आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भाक्षी रोडवरील शांतीनगर ते बालाजीनगर येथील रस्त्याला जोडणारा सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला अडथळा ठरणारी विद्युत पुरवठा करणारे ट्रान्सफॉर्मर डीपी तेथून हलविण्यात आले असून शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा, माजी नगरसेविका सुनीता मोरकर, सामाजिक कार्यकर्ते नाना मोरकर यांच्या प्रयत्नाला यश मिळाले. याबाबत बागलाण वृत्तांतने रस्त्याला अडथळा निर्माण करणारी डीपी दुसरीकडे स्थलांतरित करावी असे वृत्त दिले होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की भाक्षी रोडवरील शांतीनगर ते बालाजीनगर या दोन्ही नगराला जोडण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनविण्यात आला होता. पण शांतीनगरच्या सुरुवातीला विद्युत ट्रान्सफॉर्मर डीपी असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. अवजड वाहने, चारचाकी वाहन फिरवून या नगरमध्ये येत असत. तसेच गॅस एजन्सीची वाहनेही आतमध्ये येत नव्हते. तसेच स्कूल बसही रस्त्याच्या कडेला उभ्या राहत नव्हत्या. या सर्व स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेविका सुनीता मोरकर, किसान मोर्चाचे महामंत्री बिंदू शर्मा व सामाजिक कार्यकर्ते नाना मोरकर यांच्याकडे अडथळा ठरणारी डीपी दुसरीकडे स्थलांतरित करण्याची मागणी करून याचा पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यांनीही याची गंभीर दखल घेऊन महावितरणचे कार्यकारी अभियंता व सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे डीपी त्वरित हलविण्यात यावी अशी मागणी केली होती व याबाबत बागलाण वृत्तांतनेही सविस्तर वृत्त दिले होते. याबाबत विद्युत विभागाच्या वतीने तातडीने पावले उचलून रस्त्याला अडथळा ठरणारी डीपी स्थलांतरित केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.